याचं काय असं माझं काही स्पेशल रिझन नव्हतं. खरं बोलायचं झालं तर इथे यायचं काहीच माझं असं स्पेशल रिझन नाही आहे. नाही तर तुम्हाला तर माहिती आहे की घरामधलं वातावरण कसं आणि हा विक्रम माझ्यासोबत कसं बोलतो आणि कसं वागतो ते. एवढा एवढा टच करून बोलतो ना की सांगा कोणाला घरात थांबायची इच्छा होईल, सांगा तुम्ही. आणि हा योगायोगाने आलेली माझी नणंद घरी, तर ती मला बोलली चल माझ्याकडं आजच्या दिवस एक रात्र तर राहा माझ्याकडं, थोडं तुला चांगलं वाटेल. आणि तिला पण माहिती आहे, मग त्याच्यामुळे ती मला बोलली की चल थोडीशी घरी आणि थोडं बाबू सोडून बोलते मला खेळायचं खेळायचं थोडं बाबूला पण मला घ्यायचं म्हणून माझ्यासोबत मग चल मला बोलली. म्हटलं ठीक आहे, मी आधी तर नाहीच बोलत होते, पण नंतरला असं वाटलं यार घरातलं एवढं सगळं हे फ्रस्ट्रेशन, हे असं बोलणं बिलणं, याचं भांडणं, तुम्हाला तर माहिती आहे कसं वागतो कसं बोलतो ते सर्व गोष्ट, की हे डोकं आहे ना पूर्ण दुखून जातं. मी विचार केला तर ठीक आहे जाते आजच्या दिवशी, आजची एक रात्र राहते यांच्या इथं. आणि कोणाकडे थोडी लोकांकडे चालले, मी नंदेकडेच तर चालले, तरी पण त्याला एवढा प्रॉब्लेम, नंदेकडं का चालले, का चालले, कशाला चालले, घरामध्ये राहणार चुपचाप. माझा मतलब की तू घरामध्ये नीट राहा ना, मग मी घरात राहायला मला काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही तर बघितलं ना तेव्हा पण त्याने कसं माझ्यावरती हात उचलला होता. म्हणून मी विचार केला की जाते माझ्या नंदेकडे एक दिवस तरी थांबते. पण त्यात पण त्याची कटकट, सारखे सारखे फोन येतात तिला पण आणि मला पण, की तिला मी घ्यायला येतो, तिला मी घ्यायला येतो. ती बोलते अरे राहू दे आजच्या दिवस राहू दे. तर नाही नाही मी येतो येतो, आता बघू येतो येतो तर बोलले, आता येतो का काय करतो तो, असं करतो ना. मग सांगा तुम्ही नीट राहिल्यावरती कोणाला वाटेल का घरातनं बाहेर जायला? काय गरज आहे घरातून बाहेर निघायची? आणि थोडंसं बाबूला पण चांगलं वाटेल म्हणून मी येते. मी तिथं आम्ही कोणाकडेच जात नाही काय नाही, थोडं बाबूला पण छान वाटलं पाहिजे म्हणून इथं आले मी. इथे मीन्स आली आता आता फर्स्ट टाईमच आले मला तर वाटते मी राहायला. मी एकदा फक्त त्यांचं घर आम्ही बघून गेलो होतो, राहिलो वगैरे नव्हतं. आता ती बोलली चल ये ना, थोडंसं तुला पण वेगळं वाटेल. तर बघा घरी गेली माहेरी गेली तर तिथून मला खूप बोलणे असतात की हां हिला घरी जायला पाहिजे, हिला फिरायला पाहिजे. मग आता तर मी आपल्या घरातल्या लोकांकडेच आले, मग आता तुम्हाला असं नाही बोललं पाहिजे ना. म्हणजे एक आहे की त्याचा की त्रास कसा द्यायचा हिला, ते मग त्याला फक्त त्रास द्यायचा आहे, बाकी त्याला काय देणं घेणं नाही पडलेलं आहे. बाकी मी काय आता बोलू शकत नाही याच्याबद्दल. आणि तुम्ही पण बघितलं असेल ना की मात्र तुम्हाला पण बघायला भेटेल की इथं माझी मुलगी किती छान राहते पण, आणि तिथल्या वातावरणापेक्षा पण. आणि घरात तर कामं तर असतं, तर कामाचं काय मला टेन्शन नाही एवढं, पण मला याची कटकट वगैरे असं काही आवडत नाही. भांडत बसतो, मला ते आवडत नाही बिलकुल पण. कुठल्याही गोष्टीवरून कुठली गोष्ट धरून ठेवायची, भांडायचं हे ते, मला ते नको आहे. म्हणून मी विचार केला एक दिवसासाठी का होईना तर येते. आता बघू काय बोलते आणि काय नाही. मला तर खूप दिवसात टेन्शन पण झालं, मला इथं पण मला सुखाने राहून देत नाही. लवकर ये पटकन. Ritviला कोणी नाही मारला, Ritviला कोण नाही मारत. तर तुम्हाला दिसलं असेल व्हिडिओमध्ये मी कुठं बसले, कारण की तुम्हाला हा वेगळा घर दिसत असेल, तर हो हा घर वेगळा आहे. काय झालं बाबू? बाबू तू डाळ भात खाणार आहेस ना, मग खाऊ नको खाऊ.
एवढं खाऊ खा. ए, इथे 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 ये. हे बघा किती खाऊ घेऊन आले. बापरे, ये लवकर ये. मी बॅग घेऊन आले. बॅगमध्ये फक्त दोन चार कपडे आहेत Ritviचे आणि माझे कपडे. माझ्या नाहीत काहीच कपडे, हे पण त्यांचेच घातले, माझ्या नाहीत काही कपडे. हे काय करते? ये Ritvi. Ritvi कशी फोडते खायला, बापरे. जाऊ दे. तर तुम्ही तर बघितलं असेल आपल्या ब्लॉगमध्ये की कसं आणि काय सर्व ते विक्रांच्यासोबतचं, विक्रांसोबतचं रिलेशन काही असो, पण मी माझे हे रिलेशन खूप अलग ठेवते. आणि आता मी आले माझ्या नंदेच्या घरी, कारण की म्हणजे त्यांच्या घरी कोण नव्हतं आता, भाऊजी पण बाहेर गेले आणि सो त्याच्यामुळे ते आपण एकट्याच आहेत. आणि मला पण तिथं कसं तरी वाटतं, कारण की कोणाच्या घरी जात नाही, काय नाही, आम्ही बाहेर पण जात नाही, बाजूला बसत पण नाही, काय नाही, कुठंच नाही. काय आहे बघ कशी घेऊन आली खायला. अंकल चिप्स खाणार तू? अंकल चिप्स एवढा मोठा अंकल चिप्स खाणार तू? आज तुझ्या घरी आले तर, तिच्या आत्तूकडे आले तर तिला अंकल चिप्स पाहिजे खायला. नाही बाबू, एवढा मोठा नाही फोडून देणार मी तुला. ठीक आहे, तू आता डाळ भात खाणार आहेस. ओके, तुला मी डाळ भात बनवलं ना तुझ्या आत्तूने, ते खाऊन घे. तर आम्ही आलो, आम्हाला पण बरं वाटतं, कारण की आम्ही कोणाच्याच घरी जात नाही. मी फक्त माझ्या घरी जाते, त्याच्या व्यतिरिक्त मी कुठेच जात नाही. तर आता काहीतरी वेगळं आम्हाला जवळच्या जवळ, आणि लगेच जाईन पण उद्या, पण हिला थोडंसं वेगळं वाटलं पाहिजे ना, म्हणून आम्ही इथं आलो. आणि तिची आत्तू पण फोर्स करत होती, तिला पण छान वाटतं ही असल्यावरती Ritvi. तर बोलते की Ritvi पण आहे, Ritviसोबत मला खेळायचं आहे. तर तिथं तिला पॉसिबल नव्हतं राहण्यासाठी, म्हणून मग इथं घेऊन आलो. मग बोलते चला ठीक आहे, मी येते. मग मग निघाले पटकन, हिचे दोन कपडे घेतले, डायपर घेतला आणि बॉटल घेतली पाण्याची आणि घेऊन आली हिला. तर ही पण इथं मस्त खेळते, कारण की हिला इथून सगळं दिसतं ना बाहेरचं, गाड्या वगैरे सर्व गोष्टी दिसतात. तर असं काय झालं? तर आता ए थांब थांब, हे बघ, हे बघ, Ritvi बघा लवकर. तर छोटं पॅकेट नाही मी बोलली, कारण की ही ना मोठं पॅकेट आहे ना, पूर्ण पूर्ण वेस्ट करून टाकेन, तरी पण ऐकत नाही. आणि तिच्या आत्या बोलली की फोडून दे तिला खायला, चालेल बोलते. आता आपण फोडू, आत्याने खाऊ दिलं ना, हे बघ मस्त मस्त. ठीक आहे, चल फोडू आपण, हं. चल. हा हे घे, जास्त द्यायचं नाही तुला खायला.
नहीं थोड़ा हाफ. हाँ.
ये लो पकड. कशी खाते Ritvi, ती बघ Ritvi कशी खाते.
नहीं नहीं नहीं, एक हाफ और एक फुल ही है फ्राइड राइस.
काय मला भरवतो? जा आज तुला भरव, जा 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 जा.
हो, म्हणजे गोल्या खातोय.
दात आलेत ना सरळ, तर खाऊन घेतो.
आणि हे आमचं हिच्या आत्याचं घर, म्हणजेच माझ्या नंदेचं घर. तर आली मी इथं कारण की थोडंसं फ्री वाटलं पाहिजे, चांगलं वाटलं पाहिजे. घरी काय नुसतं तुम्ही तर बघता किती काम असतं, काय काय असतं, बऱ्याचशा गोष्टी असतात, प्लस कटकट असते नवऱ्याची, त्याच्यामुळं आले थोडेसे चिल. कुणी अशा बॅड कमेंट करू नका की काय आली लगेच टाकून आली, लगेच सोडून आली त्याला, असं तसं, असं काहीच नाही आहे. थोडंसं आले कारण की एक काम पण होतं माझं इथे इम्पॉर्टंट, म्हणून मी आले. ठीक आहे, चला ब्लॉग कंटिन्यू करा, मी कंटिन्यूच करेन. तुम्हाला त्यांचं घर पण दाखवेन आणि दाखवेन जेवायला पण काय बनवलं ते. आम्ही रात्री लेट आलो म्हणून जेवण नॉर्मलच केलं आहे, म्हणून दाखवते. तर आता मॉर्निंग झालेली आहे, सर्वांना गुड मॉर्निंग. आणि काय झालं बाबू? बघा माझी केस विचारायला आले, बोलते तू केस विचारतो, केस नाही विचारली म्हणून. तर मस्तपैकी रात्री छान झोप लागली, मस्त गप्पा वगैरे करत आणि मस्त वाटलं. आणि मॉर्निंग झाले आणि बघा Ritviची पण आंघोळ वगैरे केले मी. तर ना मला विक्रांतचा फोन आला होता, बोलतो काय मॅडम गेले आता झालं, येऊ का घ्यायला लगेच? तर मग माझ्या नणंद बोलल्या की नाही नाही, तिला मी ठेवणार आहे, आजच्या रात्र अजून ठेवणार आहे, म्हणजे 2 दिवस ठेवणार आहे, त्याच्यानंतरला मग तू ये तिला घ्यायला, लगेच नको घाई करू घ्यायला. कारण त्यांना पण त्याची सवय माहिती आहे ना की तो किती घाई करतो, मी कुठं गेली का त्याला असं वाटतं की कशाला गेली आणि कधी येईल आणि कधी नाही, असं त्याला खूप सारे असे प्रश्न पडतात. मग त्याने कॉल केला 2-3 वेळा तरी केले कॉल आणि बोलतो मी येतो घ्यायला तिला. तर मग मी बोलले ठीक आहे ये घ्यायला. मग त्या बोलल्या की नको नको 2 दिवस राहू दे. मग सासूबाईंना पण सांगितलं आणि मग त्याला पण सांगितलं, तर बोलतोय तर ठीक आहे पण बघू आता. आणि आम्ही जास्त कपडे पण नाही आणले ना त्यासाठी, आम्हाला राहायचंच नव्हतं, आम्ही असंच आलो होतो. एक मिनिट, फोन येतोय, फोन फोन.
हा बोला.
इथल्या पाण्यामध्ये आणि आमच्या पाण्यामध्ये थोडासा फरक आहे. मला इथे रेडनेस आहे, म्हणजे क्लीन होतं नाही.
काय झालं? काय?
खाऊ हा, हे Ritviला आवडतं ना खाऊ रोटी, हे पाईप थोडे थोडे खाते, जास्त नाही. त्यानंतरला हे आहे, Ritviला खूप सारं खायला आणलं Ritvi. अजून हे Ritviची फेवरेट. काय आता पाऊच नको घेऊ, मी पाऊच ठेवून देणार आहे, अजिबात भेटणार नाही.